मुलींनी मारली बाजी. भराडीच्या श्री.सरस्वती भुवन व तळणीच्या सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय विज्ञान शाखेचा 100% निकाल. उच्च माध्यमिक शालांत परीक्षेचा 12वीचा निकाल मंगळवार दिनांक 21 रोजी जाहीर झाला. मुलींनी चांगल्या प्रकारचे यश संपादन करत गुणवत्ता टिकवून ठेवली. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील भराडी येथील श्री.सरस्वती भुवन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तसेच तळणीच्या सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा विज्ञान शाखेचा 100% निकाल लागला असून मुलींनी चांगले गुण घेत महाविद्यालयातून गुणवत्ता यादीत आपले वर्चस्व ठेवले आहे. श्री.सरस्वती भुवन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय भराडी, तालुका सिल्लोड येथील विज्ञान शाखेतून कुमारी शिवकन्या उत्तम चाथे हिने 80% गुण प्रथम क्रमांक मिळवला. कुमारी वैष्णवी देविदास जाधव 78.33% गुण घेत दुसरा, कुमारी वैष्णवी निवृत्ती पांडव 77.67% तिसरा, तर कुमारी जयश्री रामेश्वर भिवसने 69.83% मागासवर्गीयात सर्वप्रथम गुण घेऊन यश संपादन केले आहे. कला शाखेचा निकाल 92.30% एवढा लागला. यात रोहन भागीनाथ क्षीरसागर याने 82.33% गुण घेत कला शाखेतून प्रथम क्रमांक मिळवला. संदीप राजेंद्र देवकर 76% याने द्वितीय, कावेरी गंजीधर शेळके 73.50% हिने तिसरा क्रमांक मिळवला. यशस्वी विद्यार्थ्यांचे प्राचार्य, उपप्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक वृंद तसेच शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.